अवघ्या 1 रुपयावरून पानटपरी आणि ग्राहकामध्ये झालेल्या वादाचं पर्यवसन हाणामारीत झालं आणि त्यात ग्राहकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना नाशिकमध्ये घडली आहे. विशाल भालेराव असं मृत ग्राहकाचं नाव आहे. या घटनेनंतर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना सिडकोतील राजे संभाजी स्टेडियम जवळ घडली आहे. विशाल भालेराव हा बापू सोनवणे यांच्या पानटपरीवर सिगारेट घेण्यासाठी गेला होता. यावेळी त्याला सिगारेटची किंमत 11 रुपये सांगण्यात आली. 10 रुपयांची सिगारेट 11 रुपयांना का विकतो यावरून दोघांमध्ये वाद झाला. यानंतर या वादाचं पर्यवसन मारामारीत झालं. त्यामध्ये विशाल भालेरावच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. यामुळे त्याला खासगी रुग्णालयात दाखल करून उपचार करण्यात आले. यानंतर विशाल घरी आला आणि त्याचा मृत्यू झालाय. मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला की त्यामागे आणखी काही कारण आहे हे अद्याप स्पष्ट झालं नाहीये. प्रेताचं शवविच्छेदन पूर्ण झालं असून त्याचा अहवाल आल्यानंतर खरं कारण समोर येईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मात्र घडलेल्या या घटनेमुळे नाशिकमध्ये एकच खळबळ उडाली आहे. धुळे शहरामध्ये बुधवारी सायंकाळच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली. अचानकपणे सुरू झालेल्या या पावसामुळे चाकरमान्यांची चांगलीच धांदल उडाली होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून प्रचंड उकाड्यानं हैराण झालेल्या धुळेकरांना या पावसामुळे काहीसा थंडावा मिळालाय. तर दुसरीकडे पावसामुळे धुळे जिल्ह्यातील साक्री, शिंदखेडा, पिंपळनेर, नेरसह धुळे ग्रामीणमध्ये अवकाळी पाऊस झालेल्या इतर तालुक्यातील शेतकऱ्यांचं काही प्रमाणात नुकसान झालंय.
सकाळी 2 एप्रिल रोजी 5 वाजता अवकाळी पावसाने नेर परिसरातील धुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. त्याचबरोबर गारपीट पण झाली. त्याच्यामुळे आज शेतकऱ्याच्या हातामध्ये आलेला कांदा, मका आणि पपई, इतर सगळे भाजीपाला या पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. विशेष करून कांद्याचं जे पीक आहे हे कांद्यावर आले होतं आणि अशा परिस्थितीमध्ये या पावसामुळे शेतकऱ्याच्या पिकाची खूप मोठी हानी झालेली आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त याच्यापासून मोबदला मिळाला पाहिजे, अशी मी नेर परिसरातील सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.
दरम्यान पावसामुळे नुकसान झालेल्या शेतांची पाहणी, पंचनामा केल्यानंतर या संदर्भात शासनाला अहवाल सादर करण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
काल साक्री आणि तालुक्यामधल्या इतर जिल्ह्यामधल्या काही तालुक्यांमध्ये देखील काही गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काल अवकाळी पाऊस पण झाला, काही ठिकाणी वादळ पण झालं आणि शेती पिकाचं नुकसान झाल्याच्या आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने कृषी विभाग, ग्रामविकास आणि तलाठी यांच्या माध्यमातून त्याच्या सगळ्यांच्या प्राथमिक अंदाज घेऊन शासनाला याबाबत प्राथमिक अहवाल सादर करण्यात येईल.
काल झालेल्या वादळी पावसात काल धुळे जिल्ह्यातील चारही तालुक्यात धुळे, साक्री, शिरपूर आणि शिंदखेडा इथे नुकसान झालेले आहे. तर आता प्राथमिक चौकशी चालू आहे, तर पंचनामे पण लवकरच होतीलच. तर
साधारण कुठल्या कुठल्या पिकांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे?
साधारण सर ज्वारी, बाजरी, पपई, केळी आणि कांदा यांचं नुकसान झालेलं आहे.
दरम्यान या अवकाळी पावसामध्ये मका, कांदा, गहू, ज्वारी, भाजीपाला यांचं विविध पिकांचं नुकसान झालं असून अनेक ठिकाणी विजेचे खांब आणि झाड देखील उन्मळून पडल्याच्या घटना घडल्यात. दरम्यान शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास उभं पीक आडवं झाल्यानं हिरावला गेल्यानं शेतकरी या आसमानी संकटानं पुन्हा एकदा अडचणीत सापडलाय. दरम्यान प्रशासनानं नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. तर आधी शासन, व्यापारी, ठेकेदार यांच्या सुलतानी संकटांनी वर्षानुवर्ष आर्थिक अडचणीत सापडलेल्या बळीराजाला आता शासनानं या अवकाळी पावसात नुकसान झाल्यानं मदतीचा हात देत पुन्हा एकदा उभारी देण्याची गरज या निमित्तानं निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरातील मौलवीगंज भागात विजेच्या उघड्या डीपीमधून जमिनीवर पसरलेल्या तारांचा स्पर्श झाल्यानं दोन जनावरांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. वीज वितरण कंपनीच्या गलथान कारभारामुळेच मुक्या जनावरांचा मृत्यू झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. यावेळी नागरिकांनी वीज कंपनीच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत गलथान कारभाराचा निषेध नोंदवला. घडलेल्या घटनेमुळे परिसरात बघ्यांची गर्दी झाली होती.
सायंकाळच्या सुमारास नेहमीप्रमाणे विजेच्या उघड्या डीपीमध्ये विद्युत प्रवाह सुरू असलेल्या लोंबकळणाऱ्या तारा जमिनीवर पसरल्यानं जनावरांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या भागात नेहमीच विद्युत वितरण कंपनीच्या दुर्लक्षतेमुळे विद्युत प्रवाह सुरू असलेल्या तारा जमिनीवर लोंबकळलेल्या असतात. वारंवार तक्रार करूनही निगरगट्ट विद्युत कंपनी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. वीज कंपनीनं तात्काळ याकडे लक्ष देऊन सुधारणा करावी, अन्यथा मोठी दुर्घटना घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे.
मैं अब्दुल हफीज़ अब्दुल हक. अभी हम लोग खड़े हैं मौलवीगंज के अंदर और ये जो है यहाँ पर एक महिलाओं के शौचालय है और उसके सामने एक स्कूल है, मौलाना आज़ाद स्कूल है. बिल्कुल उसके सामने जो है महावितरण कंपनी ने डीपियाँ लगाई है और जो डीपी है तो पूरी तरीके से खुली हुई है, कोई सुरक्षा भीत नहीं है, कोई सुरक्षा कवच नहीं है. उसका जो वायर है हर वक्त तो ज़मीन पे पड़ा रहता है. तो आज के दिन यहाँ पर तकरीबन 10 बजे एक हादसा पेश आया है कि डीपी में करंट उतर गया था. करंट उतरने की वजह से जो जो वायर नीचे ज़मीन पर लटके हुए थे तो उन वायरों की वजह से ज़मीन में करंट उतर गया और यहाँ पर 3 गौवंश जाति के 3 गोरे मर चुके हैं करंट की वजह से. और यहाँ महिलाओं की संडास है, यहाँ पर हजारों महिलाएं रोज आती जाती है. तो ये अगर दिन में ये मामला पेश आता तो एक बड़ा हादसा होता. इसलिए जो है महावितरण कंपनी को इसके ऊपर संज्ञान लेना चाहिए और यहाँ पर सुरक्षा कवच बनाना चाहिए. और हमारी सरकार से ये मांग है कि ये जो इसका रिस्पॉन्सिबल जो अधिकारी है उसके ऊपर कार्रवाई की जाए.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे नगरपालिकेनं नव्यानं लागू केलेल्या कचरा टॅक्सच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटानं आंदोलन करत तात्काळ कचरा टॅक्स रद्द करण्याची मागणी केली आहे. निर्णय रद्द न केल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादीनं महापालिका प्रशासनाला दिलाय. धुळे शहरातील नागरिकांच्या घरातून कचरा जमा करण्यासाठी दर महिन्याला 50 ते 100 रुपयांचा कर घेण्याचा निर्णय महापालिकेनं घेतला होता. महापालिकेनं घेतलेला निर्णय तात्काळ रद्द करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटानं मनपा प्रशासनाला निवेदन देत टॅक्स रद्द करण्याची मागणी केली आहे.
नागरिकांकडून स्वतंत्र कचरा संकलनाचा टॅक्स आकारण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भामध्ये आम्ही त्या टॅक्सचा विरोध करतोय. आम्ही या धुळे शहरातील नागरिक दर वर्षाला मालमत्ता कर, घरपट्टी, पाणीपट्टी रेग्युलर भरतो. याच्यामध्ये विशेष स्वच्छता कर आहे, मल निस्सारण कर आहे, मल प्रवाह कर आहे, असे विविध कर असताना सुद्धा 1 एप्रिलपासून धुळे शहरातील नागरिकांकडून या ठिकाणी कचरा संकलन कर आकारण्याचा निर्णय घेत आहे. ही जनतेची पिळवणूक आहे, ही जनतेवर अन्याय आहे. धुळेकर जनता अतिशय नियमाने घरपट्टी आणि पाणीपट्टी भरत असतं. या व्यतिरिक्त सुद्धा त्यांना कुठे आम्हाला अपेक्षा होती की 56 कोटी रुपये वसूल केल्यानंतर महानगरपालिका चांगला निर्णय जनतेसाठी घेईल, पण जनतेला एप्रिल फुल करण्याचं काम या ठिकाणी या महानगरपालिकेने सरकारने घेतलेलं आहे. आम्हाला सांगावं असं वाटतं की ज्या देशाच्या देवाच्या आणि धर्माच्या नावावर हे सरकार निवडून आलं, त्या सरकारने धुळे शहरातील जेवढे मंदिरं आहेत, धार्मिक संस्था आहेत, त्यांच्याकडून सुद्धा 90 रुपये ते 120 रुपये दरमहा स्वच्छता कर आकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही अतिशय चुकीची आणि काय पद्धत आहे. या संदर्भामध्ये आम्ही ॲडिशनल आयुक्त यांची भेट घेऊन आणि निवेदन दिले की तात्काळ हा जो कर आहे हा रद्द करण्यात यावा. जर हा रद्द केला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असं या ठिकाणी इशारा दिलेला आहे. आज या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की कचरा ठेका 59 करोडचा या शहरासाठी दिलेला आहे. सरकारच्या आमच्या कष्टातून आणि घरपट्टीच्या पैशातून जवळपास 79 घंटागाड्या दिलेल्या आहेत, पण आजच्या घडीला ठेकेदार आणि त्यांच्या माणसांनी घंटागाड्या नादुरुस्त करून टाकलेल्या आहेत. 79 पैकी फक्त 22 घंटागाडी या शहरामध्ये काम करतायत. घंटागाडीचे चाकं गायब आहे, बॅटरी गायब आहे, गायब झालेले आहेत, नादुरुस्त आहेत. त्या गाड्या कुठे आहेत त्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही आयुक्त मॅडमशी या संदर्भामध्ये बोलणार आहोत.
यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, नंदू यलमामे, जोसेफ मलबारी, राजेंद्र सोळंकी, यशवंत पाटील, राजेंद्र डोमाळे, भिका नेरकर, युसुफ शेख, समद शेख, रामेश्वर साबरे, उजेर शेख, अमीन शेख, कल्पेश मगर, मंगलदास वाघ, सोनू घारू, सुनील अहिरराव, भटू पाटील, दीपक देवरे, राजू चौधरी, युनुस शेख, भूषण पाटील यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरात सायंकाळच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच धावपळ उडाली. गेल्या 2 दिवसांपासून धुळे शहरासह संपूर्ण राज्यभरात अचानकपणे हवामान बदल झालं असून अचानकच पावसाचं वातावरण निर्माण झालंय. अखेर सायंकाळच्या सुमारास जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली. कोसळलेल्या पावसामुळे गेल्या अनेक दिवसांपासून उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. काही नागरिकांनी पावसात भिजण्याचा यावेळी आनंदही घेतला. तर शहराच्या काही भागात मुसळधार पावसामुळे झाडे उन्मळून पडली असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. तर अनेक ठिकाणी बॅनर्स देखील जमिनीवर पडलेत. हवामान खात्यानं धुळे शहरासह जिल्ह्यात आणखी जोरदार पाऊस होण्याची शक्यता वर्तवली आहे. दरम्यान नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन Maza Maharashtra न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणास करत आहोत.
सकाळी 2 एप्रिल रोजी 5 वाजता अवकाळी पावसाने नेर परिसरातील धुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. त्याचबरोबर गारपीट पण झाली. त्याच्यामुळे आज शेतकऱ्याच्या हातामध्ये आलेला कांदा, मका आणि पपई, इतर सगळे भाजीपाला या पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. विशेष करून कांद्याचं जे पीक आहे हे कांद्यावर आले होतं आणि अशा परिस्थितीमध्ये या पावसामुळे शेतकऱ्याच्या पिकाची खूप मोठी हानी झालेली आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त याच्यापासून मोबदला मिळाला पाहिजे, अशी मी नेर परिसरातील सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने विनंती करतो.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. वक्फ बोर्ड संशोधन बिल लोकसभेत भाजपनं पारित केल्यानं धुळ्यात वक्फ बोर्ड संघर्ष समितीच्या वतीनं धुळ्यामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी भारतीय जनता पार्टीचा विजय असो, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा विजय असो आदी घोषणा देत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी हिरामण गवळी, अशोक यलमामे, माजी महापौर जयश्री अहिरराव, चंद्रकांत सोनार, अनिल थोरात, पप्पू डापसे, शिवाजीराव काकडे, कमलाकर पाटील, राजू गुजराती, संतोष खंडेलवाल यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे नेते प्रगतिशील पंतप्रधान, शब्दाला जागणारे पंतप्रधान परमपूजनीय नरेंद्र मोदी साहेब यांनी शब्द दिला होता अभिवचननाम्यातून की या देशातील मुस्लिम धर्मीयांना वक्फ बोर्डाच्या नावाखाली दिलेली 9 लाख हजार हेक्टर जमीन ही बेकायदेशीर होती आणि ती कायदेशीर करून पुन्हा भारत सरकारच्या ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. तो शब्द आज पाळण्यासाठी संसदेमध्ये आज विधेयक टाकून त्यावर चर्चा सुरू झाली आहे. धुळे शहरामध्ये 3200 ते 3300 रहिवासी आम्ही धुळे शहरात आहोत. ती जागा सुद्धा वक्फ बोर्डाने त्यांच्या नावावर केलेली आहे आणि म्हणून वक्फ बोर्ड संघर्ष समितीच्या वतीने आम्ही या ठिकाणी आनंदोत्सव साजरी केलेला आहे की संसदेमध्ये बिल पास तर होईलच, परंतु अन्न महत्वाचं होतं आणि तो शब्द मोदी साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीने पाळलेला आहे. म्हणून आम्ही या विधेयकाला पाठिंबा देऊन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, भारतीय जनता पार्टी आणि NDA सरकारचं आम्ही मनपूर्वक आभार मानून जल्लोष साजरी केली.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.